अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्यातील आदिवासी शेतकरी किती संघर्षमय जीवन जगतात याचे जिवंत उदाहरण आम्हाला मध्य प्रदेश सीमेलगत काटकुम चुरणी कोरडा शेत शिवारात जंगलात बघायला मिळाले. आमचे संपादक प्रेमदास तायडे यांनी शेतकऱ्यांच्या डोंगरात जाऊन व्यथा जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अंगाला शहारे आणणारं उदाहरण आम्हाला बघायला मिळालं. चक्क शेतकऱ्याने कुदळीच्या सहाय्याने समुद्रसपाटीपासून 1000 मीटरपेक्षा जास्त उंचावर एका शेतकऱ्याने स्वयंश्रमाने, कष्टाने, हाताने खोदून 3 एकर शेती डोंगरावर सुपीक केली आहे. या शेतकऱ्याकडे कोणतेही साधन नसल्याने स्वतः आपण लोखंडी अवजाराच्या साहाय्याने शेत सुपीक केल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. या शेतीवर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी कष्ट करून शेत पेरणी करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. परंतु शासनाकडून आम्हाला कोणताही मोबदला मिळत नाही, अर्थसहाय्य मिळत नाही, सरकारचे लक्षही नाही, त्यामुळे अशा पद्धतीची शेती करत असल्याचे त्यांनी सांगितले. शेतमालाला भाव नाही, शासनाकडून कोणत्याही मदत मिळत नसल्याची खंत त्यांनी बोलून दाखवली. या 60 वर्षीय शेतकऱ्याच्या कष्टाला सलाम. हा घ्या मायबाप सरकार, मेळघाटातील शेतकऱ्यांच्या कष्टाचा पुरावा, असं म्हणणे वावगे ठरणार नाही. कधी संपणार मेळघाटातील आदिवासी शेतकऱ्यांच्या नशिबीचे दारिद्र्य? Maharashtra Star News 1, chief bureau Premdas Tayde, Melghat.
Camera person किंवा माझी पत्रकार मंडळी माझ्यासोबत आहे की शेतकऱ्यांना किती मेहनत करावी लागतो की हे संपूर्ण शेत त्यांनी सुपीक केलेलं आहे शेती पेरणीसाठी, यापासून त्या लोकांना फायदा होईल.
वो भी दे दे सहारा.
मेरे को बोला, बाबा आपका नाम क्या है? और नाम क्या है? आठवले भैया, ये सब आपने हाथ से किया है पूरा?
हाँ, ये अभी हाथ से किया है।
ये ट्रैक्टर वैक्टर उसको नहीं चलता?
नहीं चलता।
ट्रैक्टर नहीं चलता. फिर अब इसमें आप ये दराती से ये पूरा इससे किया है?
हाँ, ये पूरा ये
तो कितना दिन लगा आपने को ये काम करने के लिए?
ये हो गया 15 दिन।
15 दिन में किया. और क्या पेरेंगे अब इसमें?
तुअर, सोयाबीन।
तुअर सोयाबीन पेरेंगे. अशी शेतकऱ्याची दैनंदिन अवस्था आहे की शेतकऱ्यांना जमिनी नसल्यामुळे अशा खडतर भागात जमीन सुपीक करून त्या जमीनमध्ये पीक घेत, तूर असो, सोयाबीन असो, असे पीक घेतले जाते. माझ्या संपूर्ण हे दृश्य तुम्हाला आम्ही दिसू शकतो किती उंचावर आपण आहे आणि इथं नदीच्या काठावर या शेतकऱ्यांनी इतक्या मेहनतीनं हे जे शेती आहे हे सुपीक केल्याचं आम्हाला दिसून येते. आमचा प्रयत्न इतकाच आहे की शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल आणि शेतकऱ्यांना त्याचा मोबदला कसा मिळेल. हे इतकं करूनही शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळत नाही, हे फार मोठं दुर्दैव आहे. आणि चिखलदरामध्ये, मेळघाटमध्ये तर अतिशय शेतकऱ्यांची दैनंदिन अवस्था दिसून येते. आम्हाला एवढं तुमचं दाखवायचं होतं. चला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.